लोकभावना तर तुम्ही तर ऐकलं सगळ्यांचं प्रास्ताविक, लोकांचे भावना तर लोकांच्या खूप चांगल्या आहेत. शेवटी लोकांना कळत असतं आपल्या भागाचा, आपल्या गावाचा विकास कुणी केला, शहराचा विकास कुणी केला, गल्लीचा विकास कुणी केला. त्यामुळे लोकांच्या भावना मला वाटतं माझ्यापेक्षा त्यांच्या तुम्ही जर समजून घेतले तुमच्या लक्षात येईल. लोकांचा विकास, तालुक्याचा विकास केल्यामुळे लोकांच्या भावना चांगल्या आहेत आणि 20 तारखेला चांगल्या प्रकारचं मला मतदान करतील आणि 23 तारखेला माझा विजय होईल, यामध्ये मला कुठली शंका वाटत नाही. तुम्हाला गोष्ट, हनुमंतराव कोकाटे यांचा स्वभाव हा वेगळा आहे, अशी त्यांची भावना वगैरे अशी कधी नसते वगैरे. कदाचित त्यांचा प्रवीण भैयांचा गैरसमज झाला असावा. हनुमा कोकाटेची बोलीभाषा ही वेगळी आणि निश्चित प्रकारे असं कधी ते असं गाव फिरून वगैरे असं ते असं म्हटलेलं नसावेत आणि त्यामुळं त्यांचा गैरसमज निश्चित प्रकारे आम्ही दूर करू. आणि असं कोकाटे, हनुमंतराव कोकाटे हे पण संस्कार हे त्यांच्याकडून असं झालेलं नाही. दुरंगी झालं काय आणि तिरंगी झालं काय, मला त्याचा फायदा तोट्याचा विषय माहीत नाही. मी जनतेचं काम केलंय, मी लोकांचं काम केलंय, लोकात राहिलेलो आहे, सुखदुःखात राहिलेलो आहे, आरोग्याची चांगल्या प्रकारची सेवा दिलेली आहे, तर सगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं मला त्या निवडणुकीची दुरंगी असो किंवा तिरंगी असू दे, म्हणजे काही मला भीती वाटत नाही. व्हिडिओ वगैरे दाखवत नाही की लोकांना पण समजलं पाहिजे की निवडणूक आल्यानंतर प्रत्येक वेळेस कोण चिन्ह बदलतं, कोण पक्ष बदलतं, तो पक्ष बदलताना लोकांच्या जनतेच्या हितासाठी बदलतं का स्वतःच्या स्वार्थासाठी बदलतं, हे जनतेला पण समजलं पाहिजे, लोकांना पण समजलं पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ असो, दुसरा काही विषय नाही. शिरसोटीचा पूल असू दे, ते सगळेच म्हणजे ते काय गरज होती म्हणणं, आता काय गरज होती पुलाचं म्हणलं तर मी साहेब तुम्ही आपण मीडियाचे प्रतिनिधी आहात, आपण पत्रकार आहात, मी तुमच्या पण लक्षात आलं पाहिजे पुलाची काय आणि पैशाचे, शासनाचे पैसे काय पुलाला असतात, ते PWD कडे असतात, बंधाऱ्याचे पैसे जलसंपदाकडे असतात, त्याला आम्ही समर्थ आहे ना. शासनाचे पैसे 6200 कोटी आल्यानंतर 400 कोटी 500 कोटीने त्यांनी काय फरक पडला? शेवटी पूल महत्वाचा आहे. इथं दळणवळण तालुक्यातलं वाढलं पाहिजे, रोजगार निर्मिती मिळाली पाहिजे, व्यवसाय चांगले चालले पाहिजेत, व्यापाऱ्यांना चांगलं झालं. हे खरं त्यांचं म्हणणं निश्चित प्रकारे थोडं मला ते दुर्दैव वाटतं.